तुमचं एखादं काम होत नाही आणि तुम्हाला ते व्हावं वाटतंय ना, तर मी सांगतो तेवढा उपाय करा. 7 बेलाची पानं घ्या, त्या 7 पानावरती बेलाच्याच काडीनं कुंकवानं राम नाव टाकायचं. 7 पानावर किती वेळेला नाव होईल रामाचं? वा, 21 वेळेला नाव होईल. आता काय करायचं, ते 7 पानं घेतले, त्या दिवशी तुम्ही स्नान करायचं, आंघोळ नाही. नाही, आंघोळीत स्नानात बदल आहे. सूर्य उदयाच्या आत केल्या जातं त्याला स्नान म्हणतात, आणि सूर्य उदयाच्या नंतर केल्या जाते ती आंघोळ असते. बरं, स्नान करत असताना पूर्व दिशेला तोंड ठेवायचं. सूर्य जिकडून उदयाला येतो तिकडं आपलं तोंड असावं असं शिवपुराण सांगतं. तांब्याच्या पात्रामध्ये तांब्याचाच तांब्या घ्यायचा, पूर्व दिशेला तोंड ठेवायचं, तांब्या घ्या. स्नान झालं, तांब्यामध्ये पाणी घेऊन थोडं कुंकू टाका आणि भगवान सूर्यनारायणाला अर्घ्य द्या. आदितस्य नमस्कारा ही कुर्वंती दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यनुपजायते भुवन भास्कराय नमा तेजोनिधिये नमा सूर्यनारायणाय नमा. एवढं नाही जमलं तरी फक्त एवढंच म्हणा, सूर्यनारायणाय नमा. ज्या लोकांना डोळ्याला खळखळ पाणी येतं, सूर्यनारायणाला सकाळी सकाळी जितके जास्त नमस्कार करता येईल तितके जास्त करा, डोळ्याचा त्रास बंद होतो, कमी नाही बंद होतो डायरेक्ट.